आज आपण अ, ज्या शेतामध्ये उभे आहोत त्या शेताचे मालक किशोर कर्डिले, ग्रामपंचायत सदस्य, आदर्श ग्राम कर्डलवाडी. तर यांनी थंडीच्या दिवसामध्ये देखील गुलाबाची शेती ल- केलेली आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये रोपांची लागवड केलेली आहे. ती रोपांची वाढ कशी झाली किंवा त्यांनी काय अ, त्याच्यासाठी खतं किंवा निविष्ठा वापरल्या याची माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुम्ही शेतकरी थंडीच्या दिवसामध्ये जी रोपांची लागवड केली की अ, शेतकऱ्यांना सांगितलं जातं की म, रोपं थंडीच्या दिवसात लावू नका, तर हे तुम्ही थंडी असून पण रोपं लावलेली आहेत, तर तुम्हाला थंडीचे याचे काही अ, परिणाम जाणवले का किंवा याचा पुढे जाऊन थंडीत पण रोपं आले त्याचा भविष्यात जाऊन बाजारपेठेसाठी काही उपयोग होणार आहे का, याची माहिती तुम्ही शेतकऱ्यांना द्यावी.
अ, नमस्कार, मी किशोर कर्डिले. खरं तर गेले दोन वर्षापासून मी सेंद्रिय शेती या ठिकाणी करतोय. माझी सर्व पिके सेंद्रिय आहेत. आता माझ्याकडं अ, मुख्य पीक माझं गुलाब, कांदा, गहू असेल, हरभरा असेल. तर फुलांची आवड असल्यामुळे मी गुलाब शेतीवर जास्त भर दिलेला आहे. आता तुम्ही पाहत असाल आठ ते दहा गोष्टी लागवड आहे गुलाबाची. तर बघा तुम्ही आता अ, आपल्या माध्यमातून जे मला अ, निमजीवामृत प्रीमिक्स भेटलेलं आहे, तर त्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी या गुलाबाची त्याला खत टाकून हे त्याची लागवड केली. आणि याची लागवड करत असताना सुरुवातीला मी अ, प्रत्येक झाडामध्ये अ, एका झाडामध्ये एक वाटी अ, भेसळ डोस टाकला. भेसळ डोसमध्ये अनेक प्रकारची आपली सेंद्रिय खतं होती. त्याचा रिझल्ट मला तुम्ही चारच महिन्यात आज माझं गुलाबाचं झाड याच्या चार कटिंग होऊन सुद्धा जवळजवळ आज जवळजवळ गुडघ्याच्या वरती झाड आहे आणि साधारणतः एका झाडाला जवळजवळ दहा ते बारा फुटवे आहेत. आणि गुलाबाची तुम्ही क्वालिटी बघा, एकदम सुंदर क्वालिटी आहे, एकदम छान आहे. आणि मार्केटमध्ये याला चांगला भाव पण मिळतोय, खूप छान आहे. आज मला चांगली मागणी आहे. माझी या क्षेत्रातून अपेक्षा आहे की मी जवळजवळ पन्नास किलो एक दिवसाआड गुलाब या ठिकाणी काढू शकतो, ही अपेक्षा या ठिकाणी आहे.
तर शेतकऱ्यांना तुम्ही निम निमजीवामृतचा वापर कसा करता याची थोडक्यात माहिती सांगावी.
तर हे जे निम जीवामृत आहे ते रत्नप्रभा अ, जीवामृत महिला गट कर्डलवाडी यांच्याकडनं ते मी घेतलेलं आहे. आणि जेव्हापासून मी सेंद्रिय शेती चालू केली तेव्हापासून हे अ, न- निमजीवामृत मी या ठिकाणी वापर करतो. मी शेतकऱ्यांना या ठिकाणी विशेष आव्हान करेल, कारण माझी जी शेती आहे ही सगळी याच्या जीवावर चाललेली आहे. माझ्या शेतीचा खर्च आज जर तुम्ही पाहत असाल, तुम्ही म्हणता की कांद्याला एवढा खर्च येतो, अ, बाकीच्या पिकांना एवढा खर्च येतो, पण मी तुम्हाला एक आव्हान करतो की हा खर्च तुम्ही काढा, खाली तीन ते साडेतीन हजारामध्ये तुमचं पूर्ण पीक याच्यामध्ये निघण्याची क्षमता या निमजीवामृतमध्ये आहे. याचं कार्य असं आहे, हे ऑल इन वन एक खत आहे की तुम्ही अ, ठिबकद्वारे सोडू शकता, स्प्रे करू शकता, जमिनीतून सोडू शकता, पाटपाण्या सॉरी पाटपाण्याद्वारे देऊ शकता. अशी विविध कामे एकाच याच्यामध्ये हे निमजीवामृत करते. खरं तर आपण काय करतो की व कोणतंही पीक घेत असताना ज्यावेळेस त्याच्यावर एखादा रोग पडतो, आजार पडतो, त्यानंतर त्याची आपण त्याला स्प्रे करतो. परंतु आमचं माझं एक वैयक्तिक अनुभव मी सरांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करत असताना हे सांगतो की ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही झाड हेल्दी असताना याचा वापर केला पाहिजे. कारण कधी पण आहे ना आपण ज्यावेळेस आपण म्हणतो एका अँटीबायोटिक्स आपण देतो, पण ते ज्यावेळेस आपण हेल्दी असताना काही गोष्टींचा वापर केला, चांगलं हेल्दी खाल्लं माणसाचं जर तर तो माणूस सुद्धा चांगला राहतो. तसं पिकांचं आहे, मी त्यांना हेल्दी असताना स्प्रे केले, त्याच्यामुळं जे काही भविष्यामध्ये होणारे आजार आहेत, रोग आहेत, ते त्याच्याजवळ फिरकले सुद्धा नाही. आणि आज अतिशय सुंदर असं बघा तुम्ही हे दाखवा सगळं प्लॉट, याच्यामध्ये अतिशय सुंदर असा फुटवा आहे. म्हणजे अजून मी सांगू शकतो एक महिन्यामध्ये माझा चांगल्या प्रकारे गुलाब आताशी चार महिन्याचा गुलाब झालेला आहे आणि एकूण तेवीसशे ते चोवीसशे झाडं या ठिकाणी आहेत. या झाडामध्ये मला अपेक्षा आहे रोज एका झाडाला एक फूल प्रमाणे मी कमीत कमी एक फूल धरले तरी तेवीसशे चोवीसशे फुलं माझी रोजची मार्केटला जातील, ही मला एका ठिकाणी अपेक्षा. आणि एक चांगला भाव मी आज आमच्या शिरूर मार्केट असेल, पुणा मार्केटमध्ये घेईल, ही या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आपण आणखी कुठल्या कुठल्या पिकासाठी निमजीवामृत वापर केलेला आहे?
माझ्याकडं गुलाब शेती धरून अजून एक याचं पीक आहे, गव्हाचं पीक आहे, हरभऱ्याचं पीक आहे, त्याचप्रमाणे कांदा आहे, साडेतीन एकर कांदा आहे. तर कांद्यामध्ये सुद्धा सुरुवातीला मी सारे तयार करताना त्याच्यामध्ये बेसल डोस टाकला. रत्नप्रभा जीवामृत व महिला उद्योजक यांच्या माध्यमातून हा पहिला डोस मी त्या ठिकाणी टाकला. आज जर माझा कांदा जर बघितला तर खूप छान आहे पहिल्याच डोसामध्ये. कारण इथून मागे कशी शेती व्हायची की सारे पडले जायचे, कांदा लागवड केल्यानंतर पार आंबोणी चिंबोणी नंतर खत टाकलं जायचं आणि त्यानंतर ते पंधरा दिवसानंतर लागू व्हायचं. पण आता मी टाकल्यामुळे माझं लगेच पहिल्या पाण्यातच ते खत लागू झालं आणि अतिशय सुंदर असा कांदा या ठिकाणी माझा आहे. गहू सुद्धा छान आहे, हरभरा छान आहे. एकदम स्वस्त आणि फायदेशीर शेती या ठिकाणी मी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आणि याचं कारण म्हणजे हे जे नवं निमजीवामृत आहे. खरंच मी या शेत या ठिकाणी मी आव्हान करेल सर्व शेतकऱ्यांनी की हे नि निमजीवामृत प्रीमिक्स तुम्ही सर्वांनी वापरा, तुमची शेती चांगली करा आणि चांगलं आयुष्य जगा. कारण आता दिवसेंदिवस आजाराचं प्रमाण वाढलं आहे, हे जर तुम्ही याची माध्यमातून शेती केली तर शंभर टक्के तुम्ही हेल्दी राहाल, ही याच्यामध्ये काडी मात्र शंका शंका नाही.
धन्यवाद. आत्ताच आपल्याला किशोर कर्डिले यांनी जी निमजीवामृतची माहिती दिलेली आहे, ही निम निमजीवामृत प्रीमिक्स उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष शिरूर यांच्या अंतर्गत अ, बचत गटामार्फत याची निर्मिती केलेली जाते. तर हे शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपल्या प्रत्येक गावामध्ये, हे शिरूर तालुक्यातल्या बऱ्याचशा गावामध्ये न निमजीवामृत प्रिमिक्स महिला बचत गटांच्या माध्यमातून उपलब्ध आहे. आपण आपल्या गावातील महिला बचत गटांशी किंवा सी आर पींशी संपर्क साधला तर आपल्याला ते उपलब्ध होईल. आणि अ, यासोबत एक विशेष गोष्ट सांगायची की जर गटशेतीला प्रोत्साहन देण्यासाठी अ, ज्या महिला बचत गट असतील किंवा शेतकरी गट असतील किंवा अन्य कुठल्या अ, संस्थांसोबत करणारे गट असतील, गटाने जर ही खरेदी केली तर रत्नप्रभा जीवामृत उत्पादक गटाने त्यांना सवलतीच्या दरात निमजीवामृत प्रिमिक्स उपलब्ध करून देण्याचे ठरवले आहे. तरी सर्व बचत गटांना, शेतकऱ्यांना आव्हान की आपण आपल्या जवळच्या अ, बचत गट असतील गावातले किंवा सी आर पी असतील त्यांच्याशी संपर्क साधून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या निम अ, जीवामृत प्रिमिक्सचा वापर करावा आणि नैसर्गिक शेतीच्या दिशेने एक पाऊल टाकून विषमुक्त अन्न निर्मितीसाठी आपला मोलाचा सहभाग नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.